पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामादि शक्तिमुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण परोव्यक्तादंड संभवम आचमेदिनी. अध्याय तिसरा, श्लोक तिसरा, त्यातील उर्वरित भाष्य. यदि पुनः अर्जुनः ज्ञानं कर्म च द्वयं श्रुत्वा स्वयमेव अनुष्ठास्यति अन्येषां तु भिन्नपुरुष अनुष्ठेयतां वक्ष्यामि इति मतं भगवतः कल्प्येत तदा रागद्वेषवान् अप्रमाणभूत भगवान् कल्पितः स्यात् तच्च अयुक्तम्. यदि पुनः अर्जुनः ज्ञान कर्म च द्वयं श्रुत्वा, अर्जुन ज्ञान आणि कर्म दोन्ही सांगितलं, ते दोन्ही श्रुत्वा स्वयमेव अनुष्ठास्यति. परमेश्वर संघ कोण गेला रे? हां, तर स्वयमेव अनुष्ठास्यति, स्वतः अनुष्ठान करील अर्जुन. कशा कशाचं अनुष्ठान करील? ज्ञानाचं आणि कर्माचं. अन्येषां तु भिन्न पुरुष अनुष्ठेयता वक्ष्यामि, आणि देव मात्र दुसऱ्यांसाठी म्हणते भिन्न पुरुष अनुष्ठेयता आहे. म्हणजे कर्म जर करायचं असेल तर तू ज्ञानाचा अधिकारी होऊ शकत, ज्ञानाचा अधिकारी वेगळा आणि कर्माचा अधिकारी. इति भगवतः मतम कल्पेत. खरं तर काही नाही, हे कल्पनाच करायची आहे. तर ठीक आहे, भगवंताच्या मताची अशी कल्पना केली. कशी कल्पना? की अर्जुन कशी कल्पना तर म्हणते अशी अशी, मी म्हटलं कशी कल्पना, म्हणते अशी अशी म्हणजे कशी की अर्जुनानं दोन्ही करायचं आणि दुसऱ्यांनी मात्र वेगळं वेगळं. असं जर केलं तर तदा रागद्वेषवान अप्रमाणभूतः भगवान कल्पितः स्यात्. तर मग भगवान हा रागद्वेषवान होईल ना, म्हणजे देवाला मित्र शत्रू, म्हणजे देव हा भेदभावानं वागतो असा अर्थ होईल. आणि तच्च अयुक्तम, अयुक्तम म्हणजे काय रे पवन? अयोग्य. लय बढिया उत्तर दिलं. तर अयुक्त शब्दाचा अर्थ काय रे अक्षय? अयोग्य. तस्मात् कया अपि युक्त्या न समुच्चयः ज्ञानकर्मणो. बस भाव भाव सांगतात आता डायरेक्ट. काय आहे तस्मात, म्हणजे वरचं मी तुला सांगितलं की नाही, त्यामुळे तुझ्या काय लक्षात यायला पाहिजे किंवा काय यावं बघ, मी सांगतो तुला. कया अपि युक्त्या, कोणत्याही युक्तीने, म्हणजे काहीही डोकं लावलं, काही डोकं लावलं तरी न समुच्चय ज्ञानकर्मणो, ज्ञानकर्मणोः न समुच्चय.
ज्ञान कर्माचा समुच्चय संभवत नाही. कोणत्याही पद्धतीनं डोकं लावलं तर ज्ञान आणि कर्माचा समुच्चय जुळत नाही. हा, तस्मात् कयापि युक्त्या न समुच्चयः ज्ञानकर्मणो, तस्मात् कयापि युक्त्या ज्ञानकर्मणो न समुच्चयः. कळालं का लक्षात? त्यामुळे कोणतीही डोकं लावलं तुम्ही, युक्ती लावली तर ज्ञान आणि कर्माचा समुच्चय संभवत नाही. यदि अर्जुनेन उक्तम कर्मणो जायस्त्वं बुद्धेः तच्च स्थितम अनिराकरणात्. अन्वय करा. अर्जुनेन यद कर्मणः बुद्धेः जायस्त्वम उक्तम तच्च स्थितम अनिराकरणात्. अर्जुनेन यद, अर्जुनाने, आहे बघा, अर्जुनाच्या म्हणजे तो सिद्धांत आहे असं नाही, पण अर्जुनाच्या बोलण्याचा भाव काय निघाला की कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, कर्म कनिष्ठ आहे. पण देवा जर ज्ञान श्रेष्ठ आहे तर तू मला कर्मामध्ये का बरं प्रवृत्त करतोस? म्हणजे अर्जुनाच्या बोलण्यातून काय निघलं? ज्ञान आणि कर्म कनिष्ठ असं निघलं ना. तर हे पक्क झालं. पण ते म्हणणं अर्जुनाचं आहे, पण ते खरोखर आहे. देवाचं म्हणणं आहे का ते की बुवा ज्ञान श्रेष्ठ आहे आणि कर्म कनिष्ठ आहे, असा बोलण्यातून भाव कोणाच्या निघाला? अर्जुनाचे. पण ते बरोबर आहे. ग्रंथकर्ते म्हणतात कसं काय बरोबर आहे? ग्रंथकर्ते म्हणजे आचार्य भाव काढून राहिला. आता ग्रंथकर्ते कोण आहेत? तर असा भाव कसा काय काढला? कारण देवानं निराकरण नाही केलं त्याचं. याचा अर्थ देवाला मान्य असेल. गणा नावाचा पोरगा समा नावाच्या पोराला मारून राहिला आपल्यासमोर, आणि आपण जर काहीच म्हणत नाही याचा अर्थ तो गणा मारून राहिला हे पटून राहिला आपल्याला. अर्जुन म्हणते ज्ञान श्रेष्ठ आहे आणि कर्म, देवानं त्याचं खंडन केलं का? नाही ना केलं. याचा अर्थ मग अर्जुनानं जे बोलला ते देवाला मान्य आहे की ज्ञान श्रेष्ठ आणि कर्म कनिष्ठ. बघा, अर्जुनेन यद बुद्धेः जायस कर्मणः बुद्धेः जायस्त्वम उक्तम. अर्जुनाने जे बुद्धेः बुद्धीचं, कर्मणः बुद्धेः कर्मापेक्षा बुद्धीचं जायस्त्वम श्रेष्ठपणा उक्तम सांगितला, तच्च स्थितम तो स्थिर झाला. तो काय झाला? स्थिर झाला. म्हणजे काय रे? कर्म कनिष्ठ ज्ञान हे स्थिर झालं. कशामुळे? अनिराकरणात, देवानं त्याचं निराकरण केलेलं नाही म्हणून. अनिराकरणात, निराकरण केलं का रे देवानं? म्हणजे निराकरण केलेलं नसल्यामुळे. आता अर्थातच निराकरण करणारा कोण आहे इथं? देवच, दुसरा कोण आहे? अर्जुन आहे, श्रोता पठ्य आहे, वक्ता. तस्याः च ज्ञाननिष्ठायाः संन्यासिनाम एव अनुष्ठेयत्वं भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व वचनात् च भगवता एवं एव अनुमतम इति गम्यते. तस्याः च ज्ञाननिष्ठायाः, ती जी ज्ञाननिष्ठा आहे ना, संन्यासिनाम एव अनुष्ठेयत्व, ज्ञाननिष्ठेचं अनुष्ठान फक्त कोण करतो? गृहस्थी करत आणि तो कर्माचं अनुष्ठान करतो, श्रौत आणि स्मार्त. तर संन्यासिनाम एव अनुष्ठेयत्व, हा, आणि भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व वचनात. बरं, संन्याशानं ज्ञाननिष्ठेचंच पालन करावं, कर्मनिष्ठेचं नाही, याला काय प्रमाण आहे? आरभौ भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व वचनात. देवानं सांगलं ना की ते भिन्न पुरुषाकडून अनुष्ठेय करायला पाहिजे, भिन्न पुरुषांकडून अनुष्ठान केल्या जावं असं वचन असल्यामुळे संन्याशी ज्ञाननिष्ठेचा अधिकारी आहे, मग कर्माचा बी आहे नाही ना, मग ते भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व आडवं येते ना. संन्याशी जर ज्ञाननिष्ठेचा अधिकारी आहे तर कर्माचा त्याचा संबंध राहिला का मग? काऊन नाही? अर भिन्न पुरुष अनुष्ठेय वचनात, वेगळ्या वेगळ्या पुरुषाकडून त्याचं अनुष्ठान केलं जाते असं वचन आहे. भगवतः एवमेव अनुमतमिति गम्यते, आणि भगवतः भगवंतालाच एवम एव असच, एवम एव असच अनुमतम, देवाला हेच मान्य आहे इति गम्यते, देवाला हेच मान्य आहे असं सिद्ध होते. कळालं ना? काय? भिन्न पुरुष अनुष्ठेय आणि संन्याशानं ज्ञाननिष्ठेचंच अनुष्ठान करावं असं कोणाला मान्य आहे? हे देवा. मामच बंधकारणे कर्मणि एवं नियोजयसि इति विषण्ण मनसम अर्जुनम कर्म न आरभे इति एवं मन्वानम आलक्ष्य आह भगवान न कर्मणाम अनारंभात.
पुढचा श्लोक आहे ना तो न कर्मणा अनारंभात. मामच, अर्जुन काय बोलते देवाले, देवा मामच मला बंध कारणे कर्मणी, सप्तमी आहेत ना, बंधाचं कारण असणारं जे कर्म त्या कर्माच्या ठिकाणी एवच त्या कर्मातच नियोजयशी. कर्मबंधाला कारण आहे की बंधातून सोडते, त्याच्यात तू माझं नियोजन करून राहिला. इति विषन्न मानसम अर्जुनम, असा विषन्न अशा यांनी दुःखी झालेला अर्जुन कर्म न आरभे, मी कर्माला सुरुवात करणार नाही. आरभे सेवे, मी कर्माला सुरुवात करणार नाही. आरभे आरभेते आरभंते, मी कर्माला सुरुवात करणार नाही. इति मन्वानम, अध्याय करून घ्या अर्जुनाचा समजा, इति मन्वानम अर्जुनम आलक्ष्य, असं मानणाऱ्या अर्जुनाला लक्षात ठेवून आह भगवान, भगवान बोलतात काय, न कर्मणा मनारंभा नैष्कर्म्यम पुरुषोष्णते. पुढचा श्लोक आणि चौथा, तर असा श्लोक आता भगवंत बोलणार आहे. कोण्या अर्जुनाला रे? बंधनाला कारण कर्म आहे आणि देवा तू त्याच्यात मला टाकून राहिला भाऊ, मी कर्म करणार असं मानणारा अर्जुन, त्याच्यासाठी चौथा. अथवा ज्ञान कर्मनिष्ठयोः, अथवा ज्ञान कर्म निष्ठयोः परस्पर विरोधात एकेन पुरुषेण युगपत् अनुष्ठातुम अशक्यत्वे सति इतरेतर अनपेक्षयोः एवं पुरुषार्थ हेतुत्वे प्राप्ते. बरोबर आहे. अथवा ज्ञान कर्मनिष्ठयोः परस्पर विरोधात, ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा, ते निष्ठा दोन्हीकडे लावायचं. ज्ञान कर्मनिष्ठयोः द्वंद्वांते श्रूयमाणं पदम प्रत्येकम अभिसंबंधे. द्वंद्वा समासाच्या शेवटी असणारं पद हे प्रत्येकाला लावावं असा न्याय आहे, नियम आहे. मग ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा हा इतरेतर द्वंद्व आहे. ज्ञान कर्मनिष्ठयोः का रे हा इतरेतर द्वंद्व आहे किंवा पहिले तर द्वंद्व आहे हे मी का म्हटलो आणि तो इतरेतरच आहे असं का म्हटलो? सांगा बरं, कोण सांगा, हातवर करा. जो सांगन त्याला आज संध्याकाळचं पाकिट बक्षीस.
एक तर तो द्वंद्व का आहे आणि इतरेतर द्वंद्व का आहे? अरे चकारो बहुलो द्वंद्व ज्ञानम च कर्म च, असंच असेल की नाही ते ज्ञान आणि कर्म, ज्ञान कर्म असं मिक्स तर नाही जाय ते. मग आणि आलं की कोणता समास असते? अरे तुम्ही शिकले ना राजे हो, काय करा तुम्हाला रे. ज्ञानम च झालं ना, च आहे की नाही, मग चकारो बहुलो द्वंद्व एक. आणि इतरेतर आहे कशावरून कळालं रे? अक्षय सांग आता. काय म्हणते रव्याचे लाडू काय काही माहित नाही, ते सांगू शकला असता तो अक्षय, तसं काही नाही त्याचं, पण ते त्याला सर्दी व्हायला आहे म्हणून, आजारी आहे म्हणून तो, नाही तर सांगलं असतं त्यानं. सांग रे ऋष्या. का रे हसला नाही आता? हवा काढून घेतली ना बाबा तुम्ही, आता काय हसू. हा ए ए तुझे पुस्तक थोडं मागे सरको रे, तो लाईट त्या फरशीत चमकते, माझ्या डोळ्यावर चमकते. सरको सरको मागे अजून थोडं इकडे सरको. बस झालं काम. एवढ्या गोष्टीवर ऋषी महाराज मी मोर्चा वळवतो किरण महाराजांकडे. सांगा किरण महाराज. अरे त्याचं द्विवचन आहे. जर समाहार द्वंद्व असता तर एक वचन असतं. समाहार द्वंद्वामध्ये जेवढे काही पद असतात तेवढ्या सगळ्यां मिळून एकच वचन केलं जातं, त्याला समाहार द्वंद्व म्हणतात. कळतंय ना? आणि जेवढे आहेत त्यानुसार वचन, याच्यात किती आहेत? दोन, ज्ञान आणि कर्म, दोन आहेत. मग वचन बी दोन केलं, ज्ञान कर्मनिष्ठ यो हो, परस्पर विरोधात. ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा परस्परांच्या काय आहे? विरोधी असल्यामुळे एकेन पुरुषेण युगोपेत अनुष्ठातुम अशक्यत्वे सती. एका पुरुषाकडून त्याचं अनुष्ठान होईल का? नाही होणार. का नाही होणार रे एका पुरुषाकडून अनुष्ठान? परस्पर विरोधात हेतू दिला ना, ते एकमेकाच्या काय आहेत रे? विरोधात आहेत, त्यामुळे त्यांचं एकाकडून अनुष्ठान होणार नाही. मग आता एका जणाकडून अनुष्ठान होणार नाही. समजा आता आपण इथं आहोत 10-15 जण, तर मग यातले 7-8 जण ज्ञानाचे अधिकारी आणि 7-8 जण कर्माचे अधिकारी, असंच ना.
किंवा आकडा कमी जास्त होईल, 10 जण कर्माचे अधिकारी, 5 जण ज्ञानाचे अधिकारी, असा होईल, असंच ना. हा म्हणे मग तसंच आता, म्हणजे एका पुरुषाकडून तर काही अनुष्ठान होत नाही. हे 5 जण कर्माचे आहेत तर ते ज्ञानाचे अधिकारी नाहीत, म्हणजे मग भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व आहे ना. हो, म्हणजे मग हे ठरलेले 10 जण कर्मच करतील आणि हे ठरलेले 5 जण ज्ञान काय करतील? कर्म करतील, मग क्रियापद बरोबर आहे तिकडे, ज्ञानाकडे कसं काय? अरे वा, हसला बापा. दुसऱ्याचं काही दिसलं की मग हसू येत त्याले, त्याच्यावर त्याची हवा टाईट एकदम. हा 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 पाहिन पाहिन हा हा हा. तर मग 5 कर्माचे, 5 ज्ञानाचे, 10 भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व आहे. म्हणजे 10 जण जे आहेत ते ज्ञानाकडे येणार नाहीत आणि हे 5 जण जे आहेत हे कर्माकडे पाहून गेले तर फायदा नाही, भिन्न पुरुषानुष्ठेयत्वात है ना. किंवा परस्पर विरोधात दिलं विशेषण. आता इथं डायरेक्ट हेतू एकमेकाचे ते काय आहेत रे, विरोधी आहेत. तर मग आता लक्ष द्या माझ्याकडे पहा, बरोबर. पुरुषार्थ तर सगळ्यांना मिळायला पाहिजे की नाही? मोक्ष, मोक्ष हा सगळ्या जीवांना मिळायला पाहिजे का काही जीवांनाच मिळायला पाहिजे? मिळायला सगळ्यांना पाहिजे, बरोबर ना. पण मग सगळे कर्माचे अधिकारी नाहीत किंवा सगळे ज्ञानाचे अधिकारी नाहीत. आणि मोक्ष तर सगळ्यांचा अधिकार आहे, सगळ्यांनी मिळवायला पाहिजे. पण मग सगळेजण ज्ञानाकडे नाही जाऊ शकत ना सगळेजण. मग याचा अर्थ असा आहे, सगळ्यांना तर मोक्ष मिळायला पाहिजे हे श्रुती स्मृतीचंही मत आहे, पण मात्र सगळेजण ज्ञानाकडे जाऊ शकत नाही सगळेजण. याचा अर्थच असा आहे की कर्मानं बी मोक्ष मिळते, ज्ञानानं बी मिळते. जो कर्माचा अधिकारी आहे त्याला कर्मानं मोक्ष मिळते आणि जो ज्ञानाचा अधिकारी आहे त्यानं, असं म्हणायचं का? असं अर्थ असं म्हणायचं नाही, असंच होईलच. भिन्न पुरुषानुष्ठेयत्व आहे की नाही? म्हणजे थोडक्यात पोरं आपण तर्क करू राहिलो इथं तो स्पष्ट दिला नाही, पण आपण करूया. त्या तर्कानं अनिष्टाचं अपादान होईल, मग आपल्याला नाईलाजानं मानाच लागेल की कर्मानं मोक्ष मिळतो. कसं बघा, सगळेजण ज्ञान किंवा सगळेजण कर्म करू शकतात का? का रे कृष्णा, काय म्हटलं मी सांग? नाही काय नाही येत त्याला, किलबिल किलबिल करू राहिला. 12 राशीचं नाव सांग. अरे सांग की. मेष, जोरात मान सांग ना, म्हण ना.
हां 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 हां. शेवटची कोणती? वाजवार टाळ्या. म्हणजे तू कोणालाही काही विचारून नाही चालत असा अर्थ झाला त्याचा. आता मी त्याला सरळ काय विचारलं, काय विचारलं? ज्ञान. त्याला आलं का ते? नाही आलं. कुल एका वाक्यात उत्तर होतो हो किंवा नाही. आणि 12 राशी विचारल्या, सांगितलं. सूर्याची रास कोणती आहे रे कृष्णा? सूर्याची रास सांग. सूर्याची रास कोणती आहे? शिवम सांग रे. सांग की. हा असं. आणि सूर्याचं उच्च स्थान? हा श्री गुरु समर्थ काय म्हणलं? सिंह. म्हणाले हे अशी कोणती सिंह गुरु समर्थ? चंद्राची उच्च रास? अरे करे अक्षय? नाही. कृष्णाला विचारलं द्यायचे ते. कृष्णा सांग रे चंद्राची उच्च रास. कृष्णाला असं वाटे रासा चुकवा. त्या आता त्या एकदम तयार त्यातली मास्टरकीच व्हायला, त्यामुळे ते काही हुकून नाही राहिलं. ते मिनजोड थांबलता तो, मग त्याला मीन रास आठवत नव्हती रे जसं. आता हे बघा, हे तर्क बघा कसा, तर्क बघा कसं कर्मानं मोक्ष मिळतो हे तर्कानं कसं सिद्ध होते बघा. ज्ञान आणि कर्म भिन्न पुरुष अनुष्ठेय आहे. जे ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतात, ज्ञानासाठी कष्ट करू शकतात, ते कर्माकडे जाऊ शकतात, कर्मावाले ज्ञानाकडे नाही. चला, हे क्लिअर आहे ना? हे क्लिअर आहे. आणि मोक्ष सगळ्यांनीच मिळवायला पाहिजे हे बी क्लिअर आहे. ज्ञानाने मोक्ष मिळतो हे आधीच क्लिअर आहे. मग आता कर्माने बी मोक्ष मानास लागेल ना मग, नाहीतर मग जे कर्माचे अधिकारी आहेत त्यांना मोक्षच नाही मिळणार.
म्हणजे तुम्हाला मानावंच लागेल कर्मानं मोक्ष मिळतो. हे कर्मनिष्ठाया नाही, ज्ञान करून परस्पर इतर इतर अनपेक्षयोः पुरुषार्थ हेतुत्वे प्राप्ते. इतर इतर अनपेक्ष, इतर इतर अनपेक्ष म्हणजे कर्माला ज्ञानाची अपेक्षा नाही आणि ज्ञानाला कर्माची अपेक्षा नाही. योहो एव एकमेकाची अपेक्षा न करताच पुरुषार्थ हेतुत्वे प्राप्ते. दोघांनाही पुरुषार्थ हेतुत्व प्राप्त झालं, कर्मालाही आणि ज्ञानाला. इतरा इतराची अपेक्षा आहे का त्यांना? नाही. भिन्न पुरुष अनुष्ठेयत्व आहे, मग कशाची अपेक्षा राहिली? जर अपेक्षा असती तर मग ते एक पुरुष अनुष्ठेय झाले. चला आता याला उत्तर देतात. कर्मनिष्ठायाः ज्ञाननिष्ठा प्राप्ती हेतुत्वेन पुरुषार्थ हेतुत्वम न स्वातंत्र्येन. कळलं का? कर्मनिष्ठायाः कर्मनिष्ठेच्या ठिकाणचं पुरुषार्थ हेतुत्व हे ज्ञाननिष्ठा प्राप्ती हेतुत्वेन. काय करते कर्मनिष्ठा पूर्व? ज्ञाननिष्ठा प्राप्त करून देते. म्हणजे कर्मनिष्ठा मोक्षाची डायरेक्ट स्वतंत्र रूपाने हेतू नाही, पण परंपरेनं आहे ना, कर्म ज्ञान मिळवून देण्याच्या माध्यमातून पुरुषार्थाला म्हणजे मोक्षाला कारण. कर्मनिष्ठाया ज्ञाननिष्ठा प्राप्ती हेतुत्वेन पुरुषार्थ हेतुत्वम. थांबले इथं. कर्मनिष्ठाया पुरुषार्थ हेतुत्वम, कर्मनिष्ठेला पुरुषार्थ हेतुत्व आहे, पण कशाच्या द्वारा रे? ज्ञाननिष्ठा प्राप्ती हेतुत्वेन न स्वातंत्र्येन. स्वतंत्र कर्म ज्ञानाचं मोक्षाचं कारण आहे का? नाही. ज्ञाननिष्ठा तू कर्मनिष्ठोपाय लब्धात्मिका सती. अन्वय करा. कर्मनिष्ठोपाय लब्धात्मिका ज्ञाननिष्ठा सती अन्यानपेक्षा स्वातंत्र्येन पुरुषार्थ हेतु इति एतम अर्थम प्रदर्शयिष्यनाह. बघा, कर्मनिष्ठा उपाय, कर्मनिष्ठाच आहे उपाय, आणि त्या उपायानं लब्धा मिळणं हेच आहे स्वरूप ज्या ज्ञाननिष्ठेच.
असं असता सती अन्य अनपेक्षा स्वातंत्र्येन पुरुषार्थ हेतू. अन्य अनपेक्षा दुसऱ्याची अपेक्षा न करता स्वातंत्र्येन पुरुषार्थ हेतू स्वतंत्र ज्ञान हे पुरुषार्थाला कारण आहे. इति एतदर्थम प्रदर्शयिष्यन आह भगवान. असा अर्थ दाखवत दाखवत भगवंत बोलतात, न कर्मणा मना रंभा. ओम.